रोजी हे इश्यू प्रोसेसची ऑर्डर केली आणि पुढील सुनावणी 24/2/2025 रोजी परळीच्या न्यायालयात ठेवलेली आहे. हा मॅडम, कारणामुळं आणखी या प्रकरणात 6 महिने शिक्षा होऊ शकते आणि या प्रकरणामध्ये दुसरा पुराव्याची काही गरज नाही, कारण जो शपथपत्र दिले त्याच्यामध्ये करेक्ट माहिती देणं कायद्यानुसार बंधनकारक आहे.
त्यांना स्वतः हजर राहून
स्वतः हजर राहावं लागतं. ह्या फौजदारी केस असल्यामुळे त्यांना स्वतः हजर राहून जामीन करून घ्यावं लागणार आहे.
आता कधी?
24/2ला परळीच्या कोर्टात. परळीचं कोर्ट आहे जे तालुका शेजार नाही, तालुका काय दिवाणी व फौजदारी न्यायालय.
ठीक हजर आहे.
हा, तिथे हजर राहायचं.
म्हणजे मालमत्तेची माहिती लपवली.
आणि स्वतः किती पत्नी आणि मुलं, आता दुसऱ्या ज्या पत्नीकडून मुलं झाली त्यांचं नाव डिस्क्लोज करणं महत्वाचं आहे.
आपलं नाव?
ॲडव्होकेट चंद्रकांत ठोंबरे. मी हायकोर्टात प्रॅक्टिस करतोय 20 वर्षावर. मी.